तिकीट हवं असेल तर हिंदीत बोलायचं, मराठी चालणार नाही. मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्याची प्रवाशाची अरेरावी. नक्की घडलं काय हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मध्य रेल्वेच्या नाहूर स्टेशनवरती हा वाद झाला. प्रवासी आणि तिकीट काउंटर जो काढतो कर्मचारी, त्यांच्या त्या दोघांमध्ये वाद झाला. या वादाचा संपूर्ण व्हिडिओ मराठी एकीकरण समिती या ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. तर नक्की हा वाद काय झाला? अमोल माने हा प्रवासी नाहूर स्टेशनला तिकीट काउंटरमध्ये तिकीट काढण्यासाठी गेला आणि जेव्हा हा अमोल माने नावाचा व्यक्ती जेव्हा तिकीट काउंटरवरती तिकीट काढण्यासाठी गेला तेव्हा तो मराठीत बोलत होता तिकीट काढणाऱ्या त्या कर्मचाऱ्यासोबत. तेव्हा तो तिकीट काढणारा कर्मचारी सांगतोय की तुम्ही मराठीत बोलू नका, हिंदीत बोला तरच तुम्हाला तिकीट मिळेल, असा दावा अमोल माने यांनी केला. तिकीट देणारा कर्मचारी म्हणतोय मला मराठी येत नाही, मला हिंदी येत आहे, म्हणून तुम्ही हिंदीत बोला. पण तिकीट देणाऱ्या व्यक्तीने असं अरेरावीत मला सांगितलं किंवा अरेरावीच्या भाषा वापरून त्याने मला हिंदीत बोला असं सांगितलं, म्हणून मी त्याच्याविषयी तक्रार केली. किंवा हिंदीतच का बोला किंवा महाराष्ट्रात हे लोक राहतात मग यांना मराठी का येत नाही, असा सुद्धा प्रश्न अमोल माने यांनी या व्हिडिओमध्ये केला. तर अमोल माने यांचा दावा आहे की तिकीट काढणारा कर्मचारी हा एकदम अरेरावी भाषेमध्ये बोलत होता, यासाठीच मी त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. तर नक्की या संवादामध्ये घडलं काय? तर तो कर्मचारी हिंदीमध्ये बोलला, मी तुमच्याशी काय बोललो ते सांग. तर कर्मचाऱ्याला उत्तर देताना अमोल माने काय म्हटले, तू मला हिंदीत बोल सांगणारा कोण आहेस? तर त्यावरती कर्मचारी बोलला, मला मराठी येत नाही म्हणून मी सांगतो हिंदीत बोल. तर प्रवासी अमोल माने म्हटले की मला हिंदी येत नाही तर मी हिंदीत बोलणार कसं? तर यावरती कर्मचारी बोलला, मला मराठी येत नाही, तुला जे करायचं ते कर. यावरती तो प्रवासी म्हणतो की तुझ्या नावाची पाटी कुठे आहे आणि तो हसतोस काय? यावरती कर्मचारी म्हणतो की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही की मी तुम्हाला माझ्या नावाची पाटी दाखवावी. यानंतर प्रवासी अमोल माने म्हणतात की तुझं नाव काय? त्यानंतर तो कर्मचारी म्हणतो मागे रांग आहे, तुम्ही बाजूला व्हा, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा. त्यानंतर प्रवासी अमोल माने म्हणतात की तू मला हिंदीत बोल सांगणारा कोण? तू पहिली प्रथम माझी माफी माग, कारण तू ज्या आवाजात मला बोललं, ज्या रिॲक्शनमध्ये तू सांगितलंस ते तुझं खरोखर वागणं उद्धट होतं, यासाठी तू माझी माफी माग, असं ते अमोल माने त्या कर्मचाऱ्याला म्हटले. यावरती कर्मचारी म्हणतो मला मराठी येत नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हिंदीत बोल. मग यावरती ते अमोल माने म्हणतात की तू हिंदीत बोल ज्या आवाजात सांगितलं, ज्या पद्धतीने सांगितलंस की अरेरावी भाषेमध्ये सांगितलंस, यासाठी तू माझी माफी माग आणि तुला मराठी यायलाच पाहिजे, जास्त शहाणा होऊ नकोस. पुढे ते म्हणतात हा उर्मट भाषेत सांगतो की हिंदीत बोला म्हणून यांची मी तक्रार आणि व्हिडिओ रेकॉर्ड केला, असं अमोल माने यांचं मत आहे. तर ऐका नक्की हा संवाद काय आहे.
बोलणार नाही मी. बोल ना तसं आता.
मैंने आपसे क्या बोला था ये बताइए.
आता तू मावळा भाषा बोलू नकोस.
मैंने आपसे क्या मैंने आपसे क्या बोला था ये बताइए.
आता मावळा भाषा बोलू नकोस तू. काय बोलला? काय बोललास तू?
मैंने कहा
मला तू सांगणार कोण हिंदीत बोल?
अरे मेरे को मराठी नहीं आती तो मैं कैसे बोलूं?
मला सांगणार कोण तू हिंदीत बोल? कोण तू सांगणार मला हिंदीत बोल? कोण सांगणार तू? हा बोल ना आता.
क्या मेरे को नहीं आती, मैं कहाँ से
तू काय बोलला? मला मराठी नाही येत, मी बोलणार नाही, जा तुला काय करायचं ते कर.
मेरे को क्या?
तुझी भाषा ही का? हा, तुझं नाव काय? बक्कल कुठे तुझं नाव काय तुझं?
क्या?
बक्कल कुठे? नावाचं बक्कल कुठे तुझ्या?
अरे नावाची प्लेट कुठे तुझ्या? हसतोयस का? नावाची प्लेट कुठे आहे?
आपको कोई अथॉरिटी नहीं है कि आपको दिखाऊं मैं, ठीक है?
का?
आपको कोई अथॉरिटी मैं आपके पास आपके पास कोई अथॉरिटी नहीं है कि ठीक है?
दाखव ना मला. नाव काय तुझं? नाव काय तुझं? हा, नाव काय तुझं सांग मला. नाव काय तुझं?
क्या?
नाव काय तुझं?
अरे सर, आपको जो करना कर लीजिए यार.
नाव काय तुझं?
लाइन लग रही है, आप थोड़ा साइड हो जाइए, ठीक है?
हाँ. तू सांगणार मला कोण हिंदी बोल म्हणून? तू काय बोललास मला? माफी माग माझी, तू माफी माग.
मैंने मैं माफी नहीं मैंने आपसे सर ये बोला था मेरे को नहीं आ रही मैंने आपसे ये बोला था, सर मेरे को समझ नहीं आ रही है, आप हिंदी में बोलिए.
माफी माग माझी तू. तू सांगणार कोण मला हिंदी बोल म्हणून? तू सांगणार मला कोण हिंदी बोल म्हणणार? तू तशी बोलला नाहीस. तू रिक्वेस्ट केली नाहीस.
अरे नहीं, एक सेकंड, एक सेकंड बस.
तू रिक्वेस्ट केली नाहीस तू.
क्या?
आणि तू महाराष्ट्रात राहतोयस ना, मराठी पाहिजे तुला, यायला पाहिजे, लक्षात ठेव.
महाराज, मेरे को अगर
कळलं ना? जास्त शहाणा होऊ नकोस.
सगळ्यांनाच हिंदी येते असं नाही.
समजतं का?
एक मिनट, आप हिंदी में बोलोगे? एक मिनट.
हाँ?
एक मिनट, हिंदी में बोलोगे? अगर मेरे को समझ नहीं आ रही तो मैं
अहो सर, हा बोलतोय, तू हिंदी बोल. वर वर भाषेत बोलतोय तो, आवाज वाढवून बोलतोय.
नहीं बोला है, मैंने बोला आप
तिची भाषा अशी पाहिजे का? आवाज वाढवून बोलणार का हा?
आप ही यहीं पे हो, अगर आपको बोला तो आप बोल सकते हैं.
तिकीट द्या.